शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने कृषी मंत्र्यांना बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा त्वरित द्या असे निवेदनाद्वारे साकडे घातले. आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा २३-२४ खरीप व रब्बी हंगामातील ८०% पीक विमा बाकी आहे हे पोटतिडकीने कृषी मंत्र्यांपुढे मांडले. दिल्यानंतर कृषी मंत्र्यांनी दिनांक ४/६च्या बैठकीमध्ये हा विषय मार्गी लावायचा असे आश्वासन दिले. शेतकरी योद्धा बालाजी सोसे, गजानन जायभाये, शेतकरी मित्र गजानन सोनुने यांना आश्वासन दिले असून संबंधित निवेदन तात्काळ आजच्या बैठकीमध्ये हा विषय मार्गी लावायचा असे आदेश कृषी मंत्री माणिकराव दादा कोकाटे यांनी त्यांच्या संबंधित विभागाला दिले आहे. आज कृषी मंत्री श्री माणिकदादा कोकाटे यांना निवेदन देण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातून शेतकरी योद्धा कृती समितीची जी टीम आली होती ती ४ जूनला सकाळी १० वाजेपासून पोलीस संरक्षणाच्या निगराणीखाली पोलिसांनी ताब्यात घेऊन संबंधित सर्व शेतकऱ्यांना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या भेटीसाठी स्वतः मंत्रालयामध्ये ५ ते ६ पोलीस कर्मचारी यांच्या निगराणीखाली यांच्या बंदोबस्तामध्ये कृषी मंत्र्यांची भेट घडवून आणली. कृषी मंत्र्यांनी सांगितले की आजच्या बैठकीमध्ये पीक विम्याच्या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे असे आश्वासन दिले. धन्यवाद.
पण बरेच लोकांना भेटलाच नाही, काही शेतकऱ्यांना कमी, काही जास्त भेटला. त्याच्या अगोदर नाशिक आपल्याला भेटली.
आता मीटिंग आता विषय आहे.
त्याच्यावर लक्षात आलं.